नमस्कार सगळ्यांना. आजचा आहे ना एकदम असा वैतागलेला हिरो व्हिडिओ बरं का मित्रांनो, आजचा ब्लॉग नाही का. आणि शिवांग हिरो मोटर मध्ये ना मी गाडी सर्व्हिसिंगला टाकली होती. म्हणजे गाडीचं आपल्या ना चेसी तुटली होती. तर 7 वर्षामध्ये गाडीची चेसी तर गेलीच गेली. एक मिनिट तुम्हाला दाखवतो काय काय झालं चेसी. ही आपली चेसी तुटलेली बरोबर. हे 2019चं मॉडेल मित्रांनो. बा ही चेसी नाही तर तुम्हाला दाखवतो. लय वर्ष पण झाले नाही गाडी घेऊन नाही का. बघा इथं वेल्डिंग केली आपण, वेल्डिंग करून किती काही चालली नाही. आणि ही चेसी ना बाहेर काय भेटून नाही राहिली बरं का मित्रांनो. मग त्याच्यामुळे आपण काय केलं, ही चेसी खोलून घेतली शोरूम वाल्यांकडून. तर टोटल 22,000 रुपये खर्च केला आपण गाडीला. आणि गाडी कशा पद्धतीने करून दिलं तुम्हाला बघायची का? ही बघा, ही अशी अशी वायरिंग आहे बरं का शोरूमवाल्यांची मित्रांनो. हे बघा, आणि हे पैप आहे ना असे मोकळे ठेवून दिले होते बरं का. बा आता हा पार्ट कशासाठी वापरला जातो तर मला तर काय माहिती नाही. तर झालं काय तुम्हाला सांगतो मित्रांनो बरं का गाडीचं. आणि जेवढे नट बोल्ट लावले ना मित्रांनो, तर सगळे एकदम ढिले लावलेले बरं का. एकदम सगळे एकदम अशा हातानं खोलतील असे नट लावून दिले मला. घरी आल्यानंतर आपण इंडिकेटर घेऊन टाकले आडगाव नाक्यावरून. त्याच्यानंतर हे 2 नट फिट करून घेतले. आणि हाय ना शिवांग ॲटोम काय म्हणतात त्याला, शिवांग शोरूममधून आपण ही चेसी मागवली बरं का. टोटल त्यांना आपण काय 20-22 हजार रुपये खर्च केला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आता आपण ना घरची घरी ना हे बाई पेट्रोल टाकी पण खोलली आणि चेसी खोलून पाहिलं आपण मित्रांनो. ही चेसी नवीन आहे बरं का मित्रांनो, बरोबर. वायरिंग पण केली आपण त्याच्यामध्ये, wiring, chassis, side stand, main stand, एवढं 22,000 रुपयामध्ये खर्च केला. तर शोरूमवाल्याने मला काय दिलं माहिती का मित्रांनो? हे बघा, हे बघा, मी झटके का बरं मारती, तो प्रॉब्लेम का बरं सॉल्व्ह झाला नाही. म्हणजे बघायला गेलो त्या बा नट हातानं खोललं डायरेक्ट असा. ही कॅप काढली ना आपण चेन कवरवरची, ते असे अशा पद्धतीने यांची सेटिंग केली. पहा असे असे जर कारागीर ठेवले नाही एखादा मुस्काटात मारायला मित्रांनो, सांगा बरं. म्हणजे हे अपघात होत आहे मित्रांनो रस्त्याला, मग ते याला कारण हेच राहतं ना. समजा ही चेन तुटली किंवा काही झालं तर याला कारण कोण राहतं? शोरूमवाले. आपण शोरूमला काम का केलं मित्रांनो की एकदम विश्वासू राहतं नाही का, विश्वासातलं काम झालं पाहिजे आपल्या गाडीचं, एकदम कुठं काही खुरापती निघू नये. या असं जर काम शोरूममध्ये होतं आहे मित्रांनो, पण आज सांगा बरं तुम्ही, हे शोरूमच्या मुस्काटावर मारलं पाहिजे ना असं काम. आणि काय कारागीर काम करतात तिथं, म्हणजे सगळ्यांच्या पगार आपल्या खिशातून काढायच्या गोरगरिबाच्या. मित्रांनो 2019मध्ये गाडी घेतलेली शिवांग शोरूममधून आपण. हे बघा, यांनी अशा पद्धतीनं मला दिली फिटिंग करून. मी गाडी झटके कावर मारतोय ती पाहायला गेलो होतो मित्रांनो. आणि हे सगळे नट आहे ना मित्रांनो, घरी येऊन टाईट केले मी. आपल्या का आता आपण शेतकरी, त्याच्यामुळे आपल्याला माहिती नाही का.
का आपल्या पाणी वगैरे या वस्तू राहताच, एकदम हातानं खोलतील असं फिटिंग करून ठेवलेली होती. फक्त नुसतं शोला हे लावून ठेवलं का मग पुढे ॲक्सिडेंट झाला काही झालं तर मग याला जबाबदार कोण? शोरूमवाले थोडी घेणार राहणार. कारण आपली गाडी आता 7 वर्ष होऊन गेली नाही का, तर 7 वर्षात जर गाडीची चेसी तुटू राहिली म्हटल्यावर अवघड आहे ना. तर हे असंच दाखवायचा होता आजचा व्हिडिओ, एवढाच होता मित्रांनो. तुम्ही पण अशी चूक करू नका. काय पण जास्त प्रायव्हेट गॅरेजला 2-4 रुपये एक्स्ट्रा जाता, पण प्रायव्हेट गॅरेजला मित्रांनो हे चेसे वगैरे बरेचसे पार्ट आहे ना भेटते नाही, त्याच्यामुळे शोरूमलाच काशी करून जावं लागतं नाही का. आणि शोरूमवाले आपल्याला असं काम देता, बघा असं काम देता, हे असं हातानं नटं खोलतील असं काम दिलं आहे मला. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. तेच म्हणायचं मी याला झटका कावर बसतोय. आणि जी फुले आहे ना मित्रांनो, ही हा गेर नाही का, म्हणजे इथूनच ताकद लागते पूर्ण गाडी वाढायला. तर हेच ढिलं काम सोडून दिलं मी, सहज खोललं मित्रांनो, कारण एवढे पैसे जाऊन जर गाडी व्यवस्थित परफेक्ट चालत नसेल त्याला उपयोग नाही ना. इतक्या घाण पद्धतीनं ही चेसी बसवलेली एकदम भंगार पद्धतीने का, सगळ्या सडका सडका ते हिरोवाल्याचा मला आता राग येऊ राहिला, कारण मी एवढे 20-22 हजार रुपये घालून मला त्या पद्धतीनं काम भेटायचं होतं ना, म्हणजे ज्या गाडीचं काम एकदम परफेक्ट व्हायला लागत होतं आणि ते झालेलं नाही मित्रांनो. तर तुम्ही पण एकदम निष्काळजीपणा आहे मित्रांनो या गोष्टीमध्ये, छोट्या छोट्या हे गाड्यांचे ॲक्सिडेंट वगैरे त्याच्यामुळेच होता मित्रांनो बरं का. कारण आहे ना याला निष्काळजीपणा कारागीर मेन शोरूमवाले तर आहेच, त्याच्यामुळे निष्काळजीपणा करता राहता नाही का. अशा बारीक बारीक गोष्टी होणं तपासल्या पाहिजे, त्याचं मायक्रो हे झालं पाहिजे नाही का, चेकिंग झाली पाहिजे का तुम्ही गाडी सर्व्हिसिंगला टाकताय ना. किंवा आता मी चेसी, मला चेसी बाहेर भेटत नव्हती म्हणून त्या शोरूमला मी गेलो होतो बरं का भेट द्यायला. आणि नाशिकमधलं ठिकाणी मित्रांनो बरं का तुम्हाला सांगतो, सगळ्यात लबाडीचा धंदा म्हणजे शोरूमवाले झाले. आणि इकडं मेहनत करावं लागते आम्हाला, हे शेतामध्ये राबा लावून मग अशा पद्धतीनं जर काम भेटलं आपल्याला, वस्तू भेटली, 4 पैसे एक्स्ट्रा, माणूस काय म्हणतो 4 पैसे एक्स्ट्रा भेटावं म्हणून त्या पद्धतीनं आपण चांगली चांगली क्वालिटी भेटावं म्हणून शोरूमला काम करता गाड्यांचं, कुठलीही वस्तू असो. आणि आता अशा पद्धतीने जर मला काम दिलं आहे शोरूमवाल्यांनी तर काय बोलायचं तुम्ही सांगा मित्रांनो. चला मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो तुम्हाला सांगायचंच राहिलं का मी फसलो या अशा गोष्टीमध्ये, तुम्ही फसू नका बरं का, या अशा चुकी करू नका. उभं राहून स्वतःहून डोळ्याने कान एकदम बघून ते काम तुमच्या गाडीचं असेल, कसलं पण असेल, साधी सायकलचं पण असेल, तिथं बसून उठून बसून करून घ्या नाही का. कारण अशा पद्धतीने जर अशा क्वालिटीचं जर काम दिलं ना मित्रांनो, याच्यामुळे ॲक्सिडेंट होता, काही पण होतं नाही का. चला मित्रांनो धन्यवाद. मित्रांनो आपण आता गाडीमध्ये काय काय सुधारणा केली माहिती काय, स्क्रू ड्रायव्हर घेतला, ही जी नवी चेसी दिली होती थोडासा बऱ्याच ठिकाणी डेंट बिंट आला होता नाही का, मग त्याच्यावर कलर मारून घेतला. आणि बाबा हा एक स्प्रे होता आपल्याकडे, हा स्प्रे होता, ट्रायचा नाही का, ट्राय फे असं काहीतरी आहे, त्या स्प्रे मारून दिला आहे. त्याच्यामुळे ना 10 वर्ष मित्रांनो आपली चेसी बदलायची आता काही गरज पडणार नाही. अशा पद्धतीनं आपण एकदम सुंदर असा कलर मारून घेतला. आणि बरेच नट बोल्ट जे ढिले ठेवले होते बॅटरीचे, हे साईड स्टँडचे, त्याच्यानंतर हे पॅनल होतं नाही का चेनवरचं कवर, सायलेन्सर, असं सगळं खोलून आपण पुन्हा एकदा फिट करून घेतलं बरं का. आणि आता इथला प्रॉब्लेम काय कळून नाही राहिला आहे तेवढा बाकीचे जे छोटे मोठे कार्बोरेटर त्यांनी काय हात लावले नाही. आणि इथलं जे क्लिप होती ना ही क्लिप पूर्ण ढिले सोडून दिली होती. आणि बऱ्याच वाऱ्या बा एकदम मोकळ्या ठेवल्या त्या, जे गाडी पेट घेती ना त्या अशा पद्धतीने बा एकदम मोकळ्या ठेवलेल्या होत्या वायरी वगैरे, त्या सगळ्या आपण व्यवस्थित परफेक्ट फिट करून त्याला टेप लावून सोल्युशन लावून ओके करून घेतलेलं आहे. आणि आता कलर मारला थोडासा हे चेसीला इथं गंजते नाही का मित्रांनो, आपली गाडी पाण्यात राहते ना त्याच्यामुळं गंज चढतो इथं, मग त्याच्यामुळं आपण कलर एकदा एक्स्ट्रा कलर मारून घेतलेला आहे. तर साईड स्टँड थोडंसं पुढं मागं होतं, अशा पद्धतीने एकदम ओके करून घेतली गाडी बरं का. शोरूम एवढ्या मोठ्या शोरूमला नेऊ मित्रांनो काहीच फायदा झाला नाही, फक्त आपण वस्तूचा आणला नाही का, म्हणजे आपण स्वतःच फिट केला असं समजा. तर आपल्याकडे सगळ्या वस्तू आहे त्याच्यामुळं आपण हे सगळं फिट करून घेतलेलं आहे एकदम व्यवस्थित पद्धतशीर.